आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
Preview.
मी हर्षवर्धन संजय कांबळे. अ, माझं शिक्षण बी सी ए झालं आहे, ग्रॅज्युएशन झालं आहे माझं. परत सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये माझं आज शेवटचं वर्ष चालू आहे आता. आणि वार्ड नंबर चारमधून मी उमेदवारीचा अर्ज भरणार आहे. आर पी आयच्या पक्षांतर्गत ही माझी उमेदवारी असणार आहे. संजय कांबळे साहेबांच्या नेतृत्वाखाली मी या राजकीय जीवनात सक्रिय झालो आहे आता. अ, जनसेवेसाठी, लोकांच्या सेवेसाठी मी वार्ड क्रमांक चारमध्ये अ, माझ्या आई, माता, भगिनी सर्वांसाठी मी ही निवडणूक लढवणार आहे. अं, परत राजकीय जीवनात माझं कधी पदार्पण होईल किंवा मी असं कधी विचार केला नव्हता की यामध्ये माझं काय मी करायचं, पण अ, खरंच जनसेवेसाठी मी असा विचार केला की थोडं प्रयत्न करून बघूया. साहेबांनी काम खूप केले जनतेसाठी, मग ते सांगली जिल्ह्यात असू दे किंवा महाराष्ट्रात पूर्ण असू दे. पश्चिम महाराष्ट्रात त्यांचं काम इतकं उल्लेखनीय आहे की आठवले साहेबांनी देखील त्यांना पश्चिम महाराष्ट्र सहसचिव केले आणि तेच त्यांच्या अंतर्गत त्यांच्या नेतृत्वाखालीच आपण ही निवडणूक लढवणार आहे. आणि वार्ड क्रमांक चारमध्ये सगळे का काम असू दे, कसलेही काम असू दे, म्हणजे आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्मारक आहे तिथं त्या ठिकाणी आपण सुशोभीकरण करण्याचं देखील प्रस्ताव मांडलाय सध्या आपण. परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अ, पाच मार्च रोजी आपल्या मंदिराजवळ येऊन गेले होते, तिथे देखील आपण चांगलं स्मारक बांधायचं ठरवलंय. ते असू दे, कैकाडी गल्ली असू दे, तिथं आपण चांगलं अ, सभागृह बांधायचं ठरवलंय. दत्त कॉलनीमध्ये पण आपण हेच विचार केलाय की काही तर अ, कामं असतील ते सगळे आपण आपल्या पद्धतीने काम करून घ्यायचं आणि जनतेची जे काही अडचण असेल त्या अडचणीला आपण अं, काय असेल ते सगळं व्यवस्थित काम करून त्याचा उदरनिर्वाह करायचा. आणि हेच अपेक्षा आहे की जनतेकडून देखील की मला चांगल्या मतांनी निवडून द्यावं, मला माझ्या पाठीशी राहावं आणि नक्कीच मी तुमच्या सर्व काही इच्छा असेल त्या पूर्ण करतो. एक चांगला उमेदवार म्हणून माझ्यासाठी मला निवड करा. धन्यवाद.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.